अहमदनगर शहरातील जगद्गुरू संत तुकाराम महाराज प्रतिष्ठान सावेडी आणि माजी महापौर बाबासाहेब वाकडे यांच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या अखंड हरिनाम सप्ताह तसेच गाथा पारायण सोहळ्यानिमित्त हरिभक्त परायण उद्धव महाराज सबलस यांचं कीर्तन संपन्न झालंय. जगद्गुरू तुकाराम महाराज प्रतिष्ठान आयोजित अखंड हरिनाम सप्ताहात पाचव्या दिवसाची सेवा हरिभक्त परायण उद्धव महाराज सबलस यांची झाली. सेवेसाठी जगद्गुरू तुकोबाराय यांचा चार चरणाचा मार्गी बहुता याची गेले साधू संता, नका जाऊ आडराणे ऐसी गर्जती पुराणे अभंग निवडला. यावर प्रतिपादन करताना महाराज म्हणाले, भजन कीर्तन मग जेवण असा सुंदर उपक्रम या सप्ताहात चालू आहे. कीर्तनाने नामस्मरणाने अन्नातला दोष निघून जातो. रामकृष्ण नाम सर्वदोष हरण, जडजीवा तारण हरी एका. म्हणजे इथं अन्नदान करणाऱ्यांचं मोठं कौतुक करावं. अन्नातले दोष निघून जाऊन जैसा खाया अन्न वैसा बने मन, अन्नाचा परिणाम मन शुद्ध होतं, भजनाचा परिणाम उपासना घडते. आपण गेल्या पंचवीस वर्षापासून बीजोत्सव साजरा करतात. आपलं कौतुक करावं तेवढं कमी, पण देव देखील वैकुंठात बीजेचा सोहळा साजरा करताना तुका म्हणे गाजे वैकुंठी सोहळा. आपल्या सर्वांचं कौतुक. सध्या मुलींची संख्या कमी कमी होत चालली आहे, ही चिंतेची बाब आहे. मुलगीच खरं प्रेम आई वडिलांवर करते. ज्याला मुली नाही त्याच्या अंतसमयी रडण्यासाठी कुणी नसेल. प्रपंचात सर्व वजाबाकीच आहे. पंजोबांनी केलं तेच आजोबांनी केलं आणि तेच बापानं, वेगळं काहीच नाही. परमार्थात मात्र आनंदच आनंद आहे. त्यामुळे संत महात्मे या मार्गानं गेले, त्याच मार्गानं आपण चालावं, त्यांचं अनुकरण करावं. आणि जे निष्कलंक असतात तेच संत असतात. ज्यांच्या ठिकाणी त्याग असतो ते संत असतात. आपण कोणालाही संत म्हणतो. भगवे कपडे घातले किंवा काही टानाटोना केला तो साधू नसतो. काही माणसं संसार नीटनेटका करत नाही, परमार्थातही पचका करून ठेवतात. खरा धक्का त्यांना बसतो. ढोंगीने केलेल्या परमार्थापेक्षा विधीनं केलेला संसार केव्हाही चांगला. संतांनी आपल्याला चांगला मार्ग, स्वच्छ मार्ग दाखवला. याच पद्धतीनं जीवन जगा, संस्कार करा. बापाला जर माळ नाही, गंध नाही, संस्कार नाही तर त्याच्या मुलाला तरी कसे संस्कार होतील? म्हणून सर्वांनी संस्कारित बनण्याचा प्रयत्न करा आणि आयुष्य आनंदात घालवा, निर्व्यसनी जीवन जगा, असं हरिभक्त परायण उद्धव महाराज सबलस यांनी आपल्या कीर्तनातून सांगितलं. अहमदनगर शहरातील जगद्गुरू संत तुकाराम महाराज प्रतिष्ठान सावेडी आणि माजी महापौर बाबासाहेब वाकडे यांच्या वतीने अखंड हरिनाम सप्ताह आणि गाथा पारायण सोहळ्यानिमित्त हरिभक्त परायण उद्धव महाराज सबलस यांचं कीर्तन संपन्न झालं. यावेळी मोठ्या संख्येनं जनसमुदाय उपस्थित होता.
तर सावेडीत संत तुकाराम महाराज यांच्या बीजेनिमित्त अखंड हरिनाम सप्ताह उत्साहात सुरू असून यात नागरिक विशेषतः महिला मोठ्या संख्येनं उपस्थिती लावतायत. यात हरिभक्त परायण रवींद्र महाराज गावडे हे दररोज संत तुकाराम महाराज यांची वेशभूषा परिधान करत हातात चिपळी वाजवत संपूर्ण कीर्तनात ते दंग होऊन जात आहेत आणि ते उपस्थितांचे आकर्षण ठरत आहे. प्रतिनिधी Mohsin Khan, news today twenty four, Ahmednagar.